कथा ताऱ्यांच्या जन्माची. रात्रीच्या गार वाऱ्यात जेव्हा आपण आकाशाकडे पाहतो तेव्हा त्या लुकलुकणाऱ्या ताऱ्यांकडे पाहत आपण हरवून जातो. पण कधी विचार केलात का की हे चमकणारे तारे खरं तर तयार कसे होतात? या ताऱ्यांचा प्रवास सुरू होतो ब्रह्मांडातील एका धुकट जागेतून, ज्याला म्हणतात निहारिका किंवा nebula. ही म्हणजे गॅस आणि धुळीचा प्रचंड ढग, ज्यातून विश्वातील नवीन जीवनाची सुरुवात होते. या निहारिकेमधील सूक्ष्म कण गुरुत्वाकर्षणामुळे एकमेकांकडे ओढले जाऊ लागतात आणि हळूहळू तयार होतो एक विशाल गॅसचा गोळा. हा गोळा वाढत वाढत एका नव्या अवस्थेत प्रवेश करतो, ज्याला म्हणतात प्रोटोस्टार. इथेच सुरू होतो खरा चमत्कार. प्रोटोस्टारच्या आत निर्माण होतो प्रचंड दाब आणि तापमान, आणि मग सुरू होते एक महान प्रक्रिया, नाभिकीय संवर्धन, न्यूक्लिअर फ्युजन. हायड्रोजनचे अणू एकमेकांशी विलीन होतात आणि त्यातून निर्माण होते अपार उष्मा आणि तेज. याच क्षणी जन्म घेतो एक नवा तारा, जो स्वतःच्या प्रकाशाने आणि उष्णतेने अवकाश उजळवतो. आपल्याला ते लहान बिंदूसारखे दिसतात, पण प्रत्यक्षात प्रत्येक तारा हा पृथ्वीपेक्षा कितीतरी पट मोठा असतो, ज्याचं अंतर एवढं विशाल असतं की आपल्याला त्याची लुकलुक फक्त एक चमक वाटते. हे तारे फक्त आकाशातील प्रकाश नाहीत, ते आहेत विश्वाच्या जन्माचे आणि अनंततेचे साक्षीदार. प्रत्येक ताऱ्यामागे दडलेली आहे एक निर्मितीची कथा, एक अजरामर तेज, जे आपल्याला सांगतं अंधार कितीही गडद असो, प्रकाश नेहमीच जन्म घेतो.
अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज तसंच इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा.